नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या युट्यूब चॅनल, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. मास्तर आज काय म्हणणार आहे, तर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती एक व्हिडिओ अपलोड केला आहे 999 गुण सेकंदात. त्या व्हिडिओने घातला धुमाकूळ. पण प्रॉब्लेम काय, तो शॉर्टकट आला कुठून, त्याचा जन्म कुठून झाला? 999 आम्हाला गुणायचं नाही सर, 99 जर गुणायचं, 9999 गुणायचं तर नेमकं कसं ते आम्हाला सांगा. त्याच्यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लक्ष द्या. सगळ्यात पहिले प्रश्न पहिला मी इथं लिहितोय 27 गुणिले 99 बरोबर काय. बघा बरं का, 27 गुणिले 99 बरोबर काय. काय करायचं, स्टेप फर्स्ट, दिलेली जी 27 आहे त्याच्यातून एक वजा करा. 27 मधून एक गेला किती, 26. 27 मधून एक गेला किती, 26. 26 लिहून घ्यायचे. आणि या 2 आणि 6ला, 2 आणि 6ला 9 बनवायचं. 9 म्हणजे कसं, या दोनात किती मिळवल्यावर 9, 7, मग इथं 7 लिहा. परत या 6ला 9 बनवायचं, या 6त किती मिळवल्यावर 9, 3, परत इथं 3 लिहा. म्हणजे येणार उत्तर 2673, 2673. परत प्रश्न दुसरा बघा, 48 गुणिले 99, 48 गुणिले 99. मग 48 मधून 1 काढा, किती येणार, 47. किती येणार, 47. मग 47 लिहा. आणि आता काय, प्रत्येक अंकाला 9 करा. 4ला 9 करायचं तर 5 मिळवा, 5 इथं लिहा. 7ला 9 करायचं तर 2 मिळवा, 2 इथं लिहा. म्हणजे येणार उत्तर काय, 4752, 4752. परत बघा तिसरं उदाहरण काय सर, तिसरं उदाहरण लिहा. प्रश्न तिसरा, 28 झालंय, 79 गुणिले 99, बरोबर, 79 गुणिले 99. काय करू, 79तनं एक काढा सर, किती येणार, 78. लिहिले 78. प्रत्येकाला 9 करायचं. मग 7त किती मिळवले 9, 2, इथं 2 लिहा. 8त किती मिळवले 9, 1, इथं 1 लिहा. झालं उत्तर आलं 7821, 7821. क्लिअर आहे, काही डाऊट आहे? नाही. आता चेंज करूया. चेंज कसं की सर 4 अंकी म्हणजे 999 जर गुणायचं. आता बऱ्याच पोरांना काय वाटेल की सर एक अंकी म्हणजे कसं, बघा पुढचा टाईप बघा मी काय करतो आता. एक अंकी म्हणजे इथे लिहितोय प्रश्न पहिला समजा जो असेल आता इथं आपण लिहिलं 7 गुणिले 99, बरोबर आहे. काय बदल केला मी माहिती आहे? ही एक अंकी केली, तिला दोन अंकी केली. मग काय करायचं? ताण घ्यायचा नाही. काय करायचं माहिती आहे की या साताला बळजबरी दोन अंकी करायचं. बळजबरी म्हणजे मॅच झालं ना, म्हणजे 99 गुणायचं तर आपल्याला दोन अंकी संख्या पाहिजे, म्हणून 7ला काय केलं? 0 7 केलं. काही म्हणून सर 7ला 70 करा तर 70 पॉसिबल नाहीये, मग 0 7 आपण केलं गुणिले किती? 99, करेक्ट आहे. मग काय करायचं? 0 7 मधनं 1 गेला, 0 6 लिहून घ्या, करेक्ट आहे, 0 6. आणि आता प्रत्येक अंकाला 9 करायचे, प्रत्येक अंकाला काय करायचंय? 9 करायचंय. मग शून्याला 9 करायचं तर किती मिळवा? 9, इथं लिहा 9. 6ला 9 करायचं तर किती मिळवा? 3, इथं लिहा 3, म्हणजे येणार उत्तर 693, 693. परत बघा प्रश्न दुसरा, 99 गुणिले 3 आहे, 99 गुणिले काय 3 आहे. मग 3ला परत दोन अंकी करा, म्हणजे 99 गुणिले 0 3, करेक्ट आहे, झाले दोन अंकी. मग आता 3आतून किती काढा? 1, मग 3 मायनस 1 किती आलं? 0 2, किती आलं? 0 2. आणि आता प्रत्येकाला काय करायचं? 99 करायचंय. मग शून्यात किती मिळवले? 9 मिळवले. दोनात किती मिळवले? 9, 7 मिळवले, म्हणजे येणार उत्तर 297, 297. क्लिअर? काही डाऊट आहे? नाही. चालायचे पुढे, चलिए नेक्स्ट बघा पुढचं उदाहरण. प्रश्न पहिला की आता 999 येऊ, 272 गुणिले 999, करेक्ट आहे. मग सर 272 मधनं किती काढायचा? 1, 272 मायनस 1 किती आलं? 273, बरोबर. प्रत्येक अंकाला 9 करा, दोनात किती मिळवले? 9, 7, इथं लिहा 7, सातात किती मिळवले? 9, 2, इथं लिहा 2, तीनात किती मिळवले? 9, 6, इथं लिहा 6, म्हणजे येणार उत्तर 2 73 726, 2 73 726. क्लिअर? काही डाऊट आहे? नाही. नेक्स्ट बघा आता 2 नंबरचं उदाहरण की 777 गुणिले 999, बरोबर आहे. मग काय करा? 1 काढा, 777 मायनस 1 776, आणि प्रत्येक अंकाला काय करा? 9 करा. 7ला 9 करायचं तर 2 मिळवा, 7ला 9 करायचं 2 मिळवा, 6ला 9 करायचं 3 मिळवा. हे झालं त्याचं उत्तर, हे झालं त्याचं उत्तर. पटतंय? डोक्यात जातंय? मग सर 2 अंकी असलं तर बघा, समजा 2 अंकी असलं कसं, की 72 आणि हे 3 अंकी, 72 गुणिले 999, 72 गुणिले 999, 72ला काय करा, 0 72 गुणिले 999, 0 72 गुणिले 999, करेक्ट आहे. मग आता काय करायचं, झालं 3 अंकी, हे झालं 3 अंकी, मग एक काढायचा, 0 72 मायनस 1 किती येणार, 0 71, करेक्ट. प्रत्येकाला 9 करायचंय. मग शून्यात किती मिळवले, 9 मिळवले, सातात किती मिळवले, 2 मिळवले, एकात किती मिळवले, 8 मिळवले, म्हणजे येणार उत्तर 71 928, 71 928. क्लिअर? काही डाऊट आहे? नाही. नेक्स्ट बघा की 999 गुणिले 27, 27 झालंय, 999 गुणिले 81, बरोबर आहे. परत किती अंकी ती, 2 अंकी, तिला किती अंकी करा, 3, म्हणजे 999 गुणिले 0 81 झाली 3 अंकी. मग त्याच्यातनं एक काढा, 81 मधून एक काढा, किती, 80, किती 80, पण कसे 80, 0 80. या शून्याला विसरायचं नाही अलीकडच्या, या शून्याला विसरले अलीकडच्या, गेम झाला, करेक्ट. चला शून्यात किती मिळवले, 9, 9, आठात किती मिळवले, 9, 1, शून्यात किती मिळवले, 9, 9, म्हणजे येणार उत्तर 80 919, 80 919. पटतंय, डोक्यात जातंय नक्की. मग आता शेवटचा घटक 9999 ने कसं गुणायचं बघा. 9999 काय माहिती आहे, 2734 गुणिले 9 999, 2734 गुणिले 9 999. मग काय करा, यातनं एक वजा करा, 27 34 मायनस 1 27 33, करेक्ट आहे, 27 33. आणि प्रत्येक अंकाला काय करायचं, 9 करायचं. म्हणजे कसं की दोनात 7 मिळवले 9, सातात 2 मिळवले 9, तीनात 6 मिळवले 9 आणि परत तीनात 6 मिळवले 9, म्हणजे येणार उत्तर 27 33 72 66, 27 33 72 66. पटतंय, डोक्यात जातंय नक्की. चला परत एक उदाहरण बघा.
9999 गुणिले 7835. मग काय करा, पहिली स्टेप 7835 मायनस 1, 7834 झालं. प्रत्येकाला काय करायचं, प्रत्येकाला 9 करायचं ना. मग सातात सातात किती मिळवले, 2 मिळवले 9. आठात किती मिळवले, 1 मिळवलं 9. तीनात किती मिळवले, 6 मिळवले 9. चारात किती मिळवले, 5 मिळवले 9. म्हणजे येणार उत्तर 7 8 3 4 2 1 6 5, 7 8 3 4 2 1 6 5. क्लिअर? काही डाऊट आहे? नाही. आता संख्या कमी आली तर तेच फंडा, तोच फंडा. किती अंकी करायची तिला, 4 अंकी करायची. समजा कशी की 9999 आणि गुणिले 131 आलं आहे की नाही. मग 9999 4 अंकी ना, मग 131ला 4 अंकी करा, म्हणजे 9999 गुणिले 0 131, बरोबर आहे. मग 0 131 मधून 1 काढायचं आहे, मग 0 131 मायनस 1 किती येणार, 0 130, करेक्ट आहे. 0 130. प्रत्येकाला 9 करायचं आहे, मग शून्यात किती मिळवले 9, 9. त्याच्यानंतर एकात किती मिळवले 9, 8. तीनात किती मिळवले 9, 6. आणि शून्यात किती मिळवले 9, 9. म्हणजे येणार उत्तर 1 30 98 69, 1 30 98 69. पटतंय, डोक्यात जात आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथून पुढे जिंदगीत नावाच्या पटीत किती बी संख्या असल्या, 9 असो, 99 असो, 999 असो, 9999 असो का 9,99,999 असो, कितीनेही जर गुणायचं ना, हा फंडा वापरायचा आणि खतम करायचा विषय. क्लिअर समजलं सगळ्यांना? आवडत असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, गणितात गरिबी असेल तर बॅच घेऊन टाका आरंभ 1.0, गर्दीतून वर्दी या सर्व बॅचेस ऍप्लिकेशनमध्ये आहेत, ज्याची लिंक तुम्हाला तर माहिती आहे कुठे असते, स्टोरी बायो हायलाइट. खूप खूप धन्यवाद.